News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. नवी मुंबई महानगरपालिकेच्या पाण्याच्या नवीन पर्याय स्तोत्राबाबत नवी मुंबई शहर हे विकसित शहर म्हणून नावारूपाला आलं आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे पाण्याचे नवीन स्रोत शोधणे व निर्माण करणे एकमेव महत्त्वाचे काम आहे. नवी मुंबई हे वेगाने विकसित होणारे शहर असल्याने त्यासाठी पाण्याची मागणी वाढत आहे. सद्यस्थिती नवी मुंबई शहराची वाढती लोकसंख्येप्रमाणेच वाढणे, पंतप्रधान आवास योजनेतून सिडको निर्मिती, जुन्या इमारतीचे पुनर्बांधणी, गावठण परिसर मोठ्या प्रमाणात होणारी बांधकामं व MIDC क्षेत्रात वाढणारी झोपडपट्टी, औद्योगिक क्षेत्रातील जागेवर निर्माण होणारा टोलेजंग निवासी इमारती यासाठी अतिरिक्त पाणी लागत असणे, भविष्यात पाण्याची वाढती गरज असणे, नवी मुंबईकरांना मोरबे धरणातून होणारा पाणीसाठा कमी पडतो, यासाठी महानगरपालिकेने अतिरिक्त पाण्याचं स्रोत निर्माण करण्यासाठी लक्ष केंद्रित करणे गरजेचं असणे, भविष्यात वाढत्या शहराची तहान भागवण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेने प्रयत्न करणे, त्यासाठी महानगरपालिकेचे रायगड जिल्ह्यातील Tata Power Mira hydro electronics प्रकल्पातून अंबा व कुंडलिका नदीतून वाहून जाणारे 800 MLD पाणी मोरबे धरणातून भोकरपाडा जलशुद्धी केंद्रापर्यंत खेचून आणण्याची योजना असणे, 800 MLD पाणी साठवण्यासाठी महानगरपालिकेकडे पर्यायी स्टोरेज व्यवस्था असणे, एवढे पाणी साठवण्याची क्षमता भोकरपाडा जलशुद्धी केंद्रामध्ये असणे, तांत्रिकदृष्ट्या भोकरपाडा जलशुद्धी केंद्र यासाठी सक्षम असणे, तसेच रायगड जिल्ह्यातील Tata power Mira hydro electronics प्रकल्पाचे पाणी मोरबे धरणामध्ये पाईप लाईनद्वारे आणणे ठरवणे याकरता नवी मुंबईसाठी पाण्याचे नवीन पर्याय स्रोत करण्याची तातडीने कारवाई करणे व शासनाच्या हे निदर्शनास आणून देत आहे. धन्यवाद.
सुरेशजी धस.